अबे चाल ना, मी म्हणतो येत नाही तो आता, येत नाही तो, चाल जाऊ दे. कुठं लोक नादी लागतं बे. अरे येते ना, मले माहित आहे येते. तू कालचे गेलेले पैसे काढायला आज येतेच, मले माहित आहे. थांब तू फक्त. आला रे, आला रे. अरे आपल्याला पाहिले नाही, कोणत्या धुंदीत आहे? अरे दोस्ता, काय लगा आ पाहिजे नाही इकडे चालला लगे, एवढा कोणत्या बिझी झाला? तुम्ही काय करू राहिले होती? मा ध्यान नव्हतं. ध्यान काय बापा, आता तू काय हा? अबे का नाराज आहेस का बे, नाराज आहेस का हा? अबे इकडे बाय, काय जुबे, काय झालं सांग ना. एवढं लगे आता दोस्ती तसं असते का लगा? चाललंय लगे लगे तुझ्या गावात आलो का, तू बोलत बी नाही, घरी नेत नाहीस. हा नको नेऊ, नको नेऊ घरी, येत नाही बा तो घरी येत नाही, पण बोलतो घरी, असं दोस्ताना असते काय? काल बी लागे चालला आला सरकार सीधा घरी, तुला म्हटलं बसू घंटाक भर, एक एक क्वार्टर मारू, तर काहीच नाही. हा बाय गळा सोऱ्या, आता माले नादी लागू नको, माले काही त्याच्यात वळू नको. तो आला ऐकून मी एक दिवस आलो, मा फसलं गळ्या गाळं चांगले. आता इरखंदून राहिलो तुम्ही चांगलं, माझे पैसे जमा झालती, इरखंदतोच तो. आ सबन मला इकडे लागलेला आहे रुटीन. तू फालतू आता बिगड बागड करू नको. 2-4 लाखानं मला फसवलं त्या रोजी. आता तू ते गम हे करू नको काय, आता मला डबल मला भेटू नको. अरे काय ले का मुरली, 2-4 लाखानं, 2-4 लाखानं, 2-4 लाखानं तू आल्यासारख्या शेटजीचं काय होते हा? <laughs> अबे मग 2-4 लाख गेले म्हणून का ते का वापस येत नाहीत काय? हा आज वापस आणू, चल चल, तो ऐकून घे तुम्ही. 2-4च लाख गेले ना तो, किती गेले? 4 लाख गेले ना?
5 लाख गेले.
बरं 5, चल आज 10 कमावून देतो तुले. अरे शुअर मारतो शुअर. तू काय वाद यात ठेवशील, तू म्हणशील दोस्त असावा तो असा. चल 5 गेले ना, एका दिवशी 10 करून देतो तुला दुप्पट. अरे आपलं काय रगा रगात आहे, आकडे आपल्याला माहित आहेत समजे, तू टेन्शन नको घेऊ, चाल तू फक्त.
फालतू आता माया डोकं खाऊ नका. 5 गेले गेले, मला काही फरक नाही पडत. जाऊ द्या, माय झालं ते नुकसान झालं माया घरी, बस झालं आता. याच्या उपर मला 5 नाहीत पाहिजेत आणि 10 नाहीत पाहिजेत, मला काही नाही. बस झाला तर मी येत नाही. मा सांग कमीत कमी सांगतो, तुम्ही या इशावर बोलू नका.
ओय गोऱ्या, बोल नको, बोल नको. शेठजी काय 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 तुला अलते बोलते दिसू राहिले का? 5 म्हणजे त्याच्या हाताचा मय. <laughs> तू काय लावून राहिला मिळाला त्याला का 5 म्हणजे त्याला का थंडी वाजते काय? ते काय काय 5 गेले मग काय झालं? वावर आहे त्याच्या घरी अजून. अरे ज्याच्या घरी वावर त्याच्यात हाय पावर. आणि तू काय लावून राहिला बे? म्हणून तर म्हणून राहिलो मी त्याले. अरे वावर आहे ना तुझ्या जोड, 4 एकर आहे म्हणतात अजून. नाही बंगले का? हा 5 लाख वापस येणं कोणती मोठी गोष्ट आहे बे? लय आहे ना हिम्मत तुझ्या जवळ, आमच्यासारखं थोडी आहे नंग फकीर काम. हा वावर आहे ना तुझ्या जवळ, काय ले का?
अरे हे कच्चा खिलाडी आहे, असं वाटलं तुला पक्का खिलाडी आहे, कच्चा आहे. अबे 5 लाखाले काय भरलं? <laughs> अरे 25 25, 30 30, 35 35 लाख लोक जातात आणि दुसऱ्या दिवशी तिपटीनं येतात. ए आपण पाहिले तसे चढ उतार. हा <laughs> लंगोट ओला करणार आहे. याच्यात काय धमक बे, याच्यात नाही धमक. हा तर 5 लाखालेच भेला. हा <laughs> पावर गिवर काही नाही, खाली फुस्स आहे गळी. <laughs> चाल. अय अय सोर्या, कोणाला बोलू राहिला तू? कोणाला शिल्लक सांगून राहिला? हा, कोणाला पावर नाही काय नाही, काय काय म्हणून राहिला तू? तुले 5 लाख गेले तर लहान तळपापड झाला तुम्हाला. हा गप्पा तर लय करतो. मा असोन मा तसोन, मा भाऊ होती आणि मला वावरात ढमकं पिकलो, मा वावरात टमकं पिकलो, नसोन तसं अन झालं 5 लाखात थंड. अबे ते गेले ते वापस नाहीच घेत काय का? याले खिलाडी म्हणतात काय? का दान दिले का तुया देवाच्या पेटीत टाकले का ते दान दिले? अबे ते गेले तर ते वापस घ्यायचा काही प्रयत्न का? एका दिवशी तर तो 5चे 10 होऊन येतात. लाव ना रात्री साजरा सट्टा. हा अबे 10 येतात ना, 10 10 कुठे बे 15 बी आले मग पुढे करत नाही. अबे मया अशी लय पाहिले मग काय तर. अन तू तर लेका शुअर खिलाडी आहे, एवढा कोण घेऊन राहिला बे? नाही बा, हे याच्या नादी नाही लागेल पुरत. 5 लाखाचा गोताबूत झाला. यंदा कशी विहीर होत होती माहीत, आता यंदा विहीर नाही होत. पण 5 लाखाचा कसंही म्हणा मी दणका सहन करीन. नाही नाही, याच्या उपर मला जाल नाही पुरत नसता मी वापस नाही येईन त्यातून तो लय मा नुकसान होईन. आता भले 5 लाखाचीच तर सोय लावणं आहे, पण 5 लाखाची सोय लावू कशी? 1 लाखाचा हरभरा आहे घरात, माझोळ काही 20-25 हजार आहेत. 5 लाख कुठून आणू मी आता ते जमा करायले?
अरे वावर आहे तुला जवळ, एकदा लाव वावराचे कागद आण तू. अरे वावर आहे तर पावर आहे. हा अबे 5 काय 25 येते, हिम्मत कोण हारता तू?
अबे त्याचा स्वतःवरच विश्वास नाहीये.
काय लेका मुरली, पक्का खिलाडी लेका तू आमच्यातला समजायतले का शुअर गोटी तू असते. तू लेका एवढा डगमगून राहिला. अरे तुला काका देऊन द्यायला लागतात ते कागद, फक्त लावा लागतं. डाव जिंकला की कागद घरीन, गेलेले 5 लाखही घरीन, वरतून नफाच नफा, ऐशो आराम. सकाळी सकाळून मुरली डाव डायरेक्ट फोर व्हीलर घेऊनच गावात. हा लोक म्हणतील बाबा बाबा मुरलीनं काय प्रगती केली. हा तुझ्या घरचे तर लेका तुला फुलाचा हार घालतील. <laughs> अभि जराशी वाटणं कुठे आता 5 लाख जमा करतो, ते 5 लाख कुठून आणतो तू? हा याले त्याले मागशील नाल असती, त्याच्यापेक्षा एक डाव मांड. हा वावराचे कागद घेऊन ये आणि लाव, पाहून घेऊ लेक. मी आहो तुझ्या पाठीशी, हारू देत नाही तुले, आणि तू हारतच नाहीस बोले, पक्की खात्री आहे.
हे वावर मॅट झाला का तू? हे काही काही नको बोलू. आणि ते मायाजवळ काय 2 एकर, 2 एकर मग भाज आहे ते. अशी कसं आता भाऊ मग तो भाऊ का तुले काय काय रातीनं फोन करून कागद मागते काय? त्याले काय माहित होती? अबे तू त्याला फसून थोडे राहिला, तू काय तुझे पाच गेले ते आणण्याचा प्रयत्न करून राहिला. मॅटच माणूस आहे. माझ्याजवळ जर एवढं मोठे वावर असतं ना, मी आता लेका 25 एकर केलं असतं त्याच. तुलाच लेका फिसका पण करून निघाला लेका. अरे तुले का द्यायला लागते का? खरेदी करून राहिला का कोणी? काय लेका आता तुला आणले का सारखा करून राहिला. जाऊ दे, चाल रे, चाल गौऱ्या, हे काही कामाची गोष्ट नाही. पाय बुवा आता मुरली, पाचाची सोय लावणं मुश्किलच आहे, त्याच्यापेक्षा 25 कमायची तयारी ठेव. यायचंही बराबर आहे. पाच कायच्या माथं देऊ मी वापस? याच्यापेक्षा एक डाव खेळला तर येऊ शकते का? वावराचे कागद काय मले काय फक्त लावाच लागतात. जमलं तर, पत्त सारखं पडलं तर हे पाच येतीन अन कागदही घरी न लगे वदर पैसे रेलचेलच होईन. इर्त मग नगद खणतो मी आणि किसनाचेही पैसे देऊन देतो. सबन बराबरच होते मग लेख. <laughs> चालला रे वापस, बरोबर गोटा निशाण्यावर बसला. लय वावराची धमक दे आपल्याला नाही, माजवळ वावर आहे, मा असं मा तसं. एक डाव कागद आण म्हणा, मग तू काय आणि तुवा वावर काय, सबन पट्टा गोल करून टाकतो. तवा गरम आहे, हातोडा मार आणि घेऊन टाकले काचे वावर. लय वावर वावर करत जाय. माग गमावलं चार, आता हे चारच्या चार आलं पाहिजे.
अंग धुवून घे ना मग. तुम्ही काय विचारत आहे? या माणसानं काही केलं बाई राती, काय कागद हुसकले बाई नी राती, पेटीतले कागद नेले काढून. काय केलं आणि काय नाही, काय करून राहिला बाई हा माणूस, काही सांगतही नाही, काय बोलतही नाही. अन काय चालू आहे काही कळती नाही बाई आपल्याला. म्हणलं अंग धुवून घे ना, काय बसले असे? काही बिमार गिमार हा काय? काही बोलत नाही, काही नाही सांगत नाही, काय करून राहिले काही समजत नाही. हा, काल तेवढी पेटी हुसकली, सारे कागद फान फान केले, चालले गेले. हा, काय चालू काय आहे तुमचं? किसना भाऊले फोन लावू का मी?
बिमार नाही ना व, बिमार नाही ना. तुला तर वाटते की हा बिमार पडून मरो, तुला तर तितकंच पाहिजे. तिथं 2 मिनिटं बसायला शांतता नाही की 2 मिनिटं माणूस बसेन म्हणून.
आता माय बाई, हे तर उपटच पणा चालू आहे. मी काय म्हणलं तुम्हाला? मी म्हणलं अंग धुवून घे, आणि तुम्ही काय करून राहिली? काही काही काऊन नाही राहिलं, काही नाही. कागद कुठे नेलते तुम्ही ते काल? ते वदरल्या पेटीतलं काय हुसकलं? बाहेरचं कर्ज भरलं वाटते हे नाही? मग बँका भेटती नाही ना आता, त्याचं काही एवढं टेन्शन घ्यायला लागते? अन कर्ज भरलं तर मग तुम्ही काही हरभरा इकला इथं नाही, काहीच तर नाही. कायच्या मात भरलं?
बाळ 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 करू नका ना बा. कायचं कर्ज आणि कायचं काय? लय शिकेलास का तू? लय समजते का तुले? अक्कल कवडीची नाही, भाजर भाजर करत राहतं. जाय बा मग तो धंदा कर.
काय चालू आहे पिंकीचे बाबा तुमचं? हा ह, लय शिकेल नाही मी, अडाणीच हाव, पण इतकं जरूर कळते की आता आता उन्हाळ्यात कर्ज भरा लागते वावरायचं, माहित आहे मले. मग मी तेच तिथलंच पुसलं ना की तुम्ही कर्ज भरला का आणि कायच्या माता भरलं. मला माहित आहे का तुमच्या बँकेत पैसे पडले का लाखायनं? हा, मग तुम्ही कायच्या माथं भरलं एवढं विचारून राहिले मी की हरभरा ऐकला नाही अजून तुम्ही, तर हे नाही तर कायच्या माथं भरलं बा असं विचारलं.
दिला मी हरभरा, गेला तो आता तो हा येईन तो इसनो आणि तो हरभरा मोजून देईन.
अहो झालं काय नेमकं सांगता का मला? काय अंगिंग दुखते का तुमचं? काय दुखून बिकून राहिलं का काय? काय नेमकं टेन्शन काय सांगता का मला? काही इतकं अशी कोण करून राहिले, अशी कोण राहून राहिले? रात्री किती वाजता आले तुम्ही घरी? हा, रात्री मामाजी म्हणत मग तो किती वाजता आला की मला उठवतो बाई. मग मी उठवलं असतं तर त्याच वक्ती मामाजीने तुम्हाला कल्ला केला असता. अन का हो? रात्री आले की मुकाट्यानं चोरासारखी निजून राहता, शब्द बोलत ना. हा, तोंड लपवता इकडे तिकडे. काय काय चालू काय आहे तुमचं? मला काही समजून राहिलं नाही का नाही? हा का काय जुने दिवस पुढे आणून राहिले की काय? स्पष्ट सांगून ठेवतो पिंकीचे बाबा, स्पष्ट सांगतो, या बरे मी अजिबात ऐकणार नाही. तुमचं काय चालू आहे मला सांगा. हा, काय काय तुम्ही काहीतरी केलं, काय केलं सांगा. कुठे नेले कागद, कुठे नेले ते? हा, वावराचे कागद होते त्याच्यात आहे ना? काही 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 जागेचे कागद होते आहे ना? काय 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 कायसाठी नेले तुम्ही? हा, आणि रात्री इतक्या उशिरा उशिरा काऊन येऊन राहिले घरी? हा, 15 दिवस झाले पाहून राहिले मी. जसं पाहुणे घरून गेले तसे तुम्हाला जसे चढच लागलं काही. हा, काय माय माय गेले त्या दिवसापासून तुम्हाला काहीतरी हेच झालं तसं. कुठे जात असता तुम्ही रात्री ना? हा, कुठे जाऊन राहिले रात्री ना?
आता जर इले सांगलं की वावर डावर लावलं की हे तर तमाशाच करीन. इले सांगायला नाही पुरत, इले सांगायला नाही पुरत.
काही नाही, चल चल जाय मग ना, आग नाही धुत मी. जाय तुला करून धंदा करून घे, मला काम आहे.
काहीतरी काय चालू आहे मला समजूनच नाही राहिलं बाई. मी पिंकीले बोलावून घेतो बाई घरी. पिंकी असली घरी तर कशी ते कागद गिगद वाचत होती याच्यातले पडेल. मला एक तर आणले समजते काय नाही. उगाच पाठवलं बाई मायन संग तिले. एक तर घरी कोणी नाही काय नाही, मला समजून नाही राहिलं काही. किसना भाऊले फोन लावू का नाही तर जाऊ दे, साजरे नाही. ते म्हणते की उली उली गोष्टीसाठी वहिनी फोन लावत राहतात, ते लय कामं राहतात. अशा बाई गेल्या बाई, नाही तर सगळ्या जणी होत्या तर अगदी बरोबर राहत होतो बाई. हा माणूस काय बाई, या माणसाचं बाई मला भेवच लागते. काय म्हणा बाई, एकदा म्हणतात ना तोंड जैर असलं की माणूस ताक बी फुकून फुकून पेते, तसातला या माणसाचा तर बाई मला काही भरोसाच नाही. पण या बारीन बाई तसेच करून राहिले बाई. रात्री उशिरा उशिरा येऊन राहिले, काहीतरी धड बोलून नाही राहिले, काही विचारलं की अंगावर खेचून राहिले. काहीतरी या माणसानं कुठेतरी काहीतरी हात फसवला बाई हो. काय सांगत नाही मला.
काय बाई, हा माणूस झोपू झोपू राहून राहिला. राती तिकडे रातभर राहते, दिवसा घरी येऊन झोपा काढते. काहीतरी बाई आता मले ना, मले आता काहीतरी उचलाच लागेल पाऊल, नाही तर बाई पायता पायता मला डबल होत्याचं नव्हतं होऊन जाईन.
सुनबाई, मुरली कोण निजला? आज गाडी नाही लावली त्यांना अल्बंगीची?
मामाजी, आता तुम्ही मला काही म्हणा, पण मला तुमच्या पोरावर अजिबात विश्वास नाही. 8-10 दिवस झाले मी पाहून राहिली. ह्या पा राती त्याने पुऱ्या सुटकेसा हुसकून ते कागद नेले म्हणलं. ते कागद हुसकत जात जात नाही विचारलं तर माल्यावरच खेकसले. मी हा वळानी, मला काही कळत नाही. एक तर त्यातल्या त्यात पिंकी घरी नाही, तिला वाचायला लावत होती तर, पण मला माहित आहे ते कागद वावराची आहेत. हा घराची घरपट्टी भरतात, पानपट्टी भरतात, त्याचं आहे समज. मी यायला काय काम पडलं ते कागदायचं? ह्या पा मामाजी, काही म्हणा, किसना भाऊले फोन लावा आणि बोलावून घ्या. हा माणूस काहीतरी गोत्यात आणते आपल्याले.
नाही, माल्या ध्यानात आलं बाई, ते आलंच मा ध्यानात. ते त्या रोजी मला तो सौर्यान गौऱ्या दिसला बाई गावात, ते याच्या सोबती ते ना बाई, त्याच रोजी मले माता ठणकला मला. बरं निजू दे याले, तू फोन लाव बा तेवढा किसनाले लाव फोन, मी बोलतो त्याच्या संग. याचे साजरे आता नळ्या टाईट करतो. हा मुरल्या तसा ऐकत नाही हा.
मामाजी, पण मग मला बोलतीन हे म्हणतीन किसना भाऊले काले बोलावलं, त्याचा कामधंदा.
तू कायले बोलावून राहिली? मी बोलावून राहिलो. कोणाचा बाप येते ती बोलायले मले सांग तुम्ही. तू तू भले फोन लावून दे फक्त किसनाले. हा याले याले काही सांगू नको, याच्याशी बोलूच नको आता. आता किसनाच पाहिन आता. हा यू बोलाव तुम्ही किसनाले, तू फोन लाव फक्त.
हा मामाजी, लावतोच मी फोन. बोला तुम्ही किसना भाऊ संगत, बोलावून घ्या त्याले. आपल्याला काही ऐकत नाही तर काही बरोबर सांगत नाही. पण मी म्हणतो ते त्या दोघांना डबल नेलं वाटते येईले. हा माणूस मामाजी कुत्र्याचा शेपूट आहे. तुम्ही माणसानं कशी बोलते तर खरंच आहे. किती साजरं असलं तर या माणसाला साजरं दिसत नाही. खरंच लावा, खरंच लावा किसना भाऊले फोन, मी लावून देतो.
लढू नको, लाव फोन लाव, मी बोलतो त्याच्या संग.
हो ना, बेल चालली ना.
हॅलो हॅलो,
हा किसना भाऊ, मी बोलतो. हे मामाजी बोलतात. हा
हो हो द्या ना, चांगला आहे ना वहिनी सगळं?
हा मामाजी सांगतात ना. बोला मामाजी. हा घ्या बोला.
हा हॅलो, हा किसना, हा हापिसात असशील तू? बरं असू दे, संध्याकाळी ये बरं, निघ बरं इकडच्यासाठी ये बरं, काम आहे अर्जंट.
काऊन काय झालं बाबा? तब्येत नाही का बरोबर? हा भाऊ कुठे आहे? तुम्ही फक्त दवाखान्यात जा, मी सगळं पाहतो. काय झालं हे? हॅलो, काय काय सगळं चांगलं आहे का? कायसाठी मला कोण बोलवून राहिले एवढे? भाऊ कुठे आहे? भाऊ जोड द्या फोन.
त्या भाऊचेच पाय काळ शका लागतात साजरे. तू ये फक्त, ये तू, काही नाही, तब्येत सब्येचे चांगले आहे, सबन चांगला आहे, ये. जरासा भाऊ लाईन सोडून राहिला आपला, त्याला फोन नको लावू, त्याला फोन नको लावू, तू डायरेक्ट ये. त्याला फोन लावशील तो तुला तू येऊ देणार नाही. त्याला फोन लावू नको, तू सरका सीधा निघ अन होती ये, मी सांगतो तुले, टेन्शन घेऊ नको, सगळं तब्येत साजरं चांगलं आहे, सारं चांगलं आहे, तसं काही नाही. फक्त याले जरासं आता याच्या नळ्या टाईट करतो मी. ये तू, मी आता कामच टाईट करतो या मुरल्याचं.
हॅलो, हा बाबा, म्हणजे काय झालं काय नेमकं? हा, भाऊन काय केलं आता? तू फोनवर चांबार चौकशा करत नको बसू. तुला ये म्हणलं ना इकडे. बोलले का दोघे जण तुम्ही लस दीड शाळेनं झाले रे. बापाले काय का सरनावरच पाठवता का? हा, तू ये म्हणलं ना, तुला ये म्हणून राहिलो ना मी. तू तू त्या साहेबाला सुट्टी काढ, काही सांग सांग त्याला, मा बाप बिमार आहे म्हणा, मला जास्त लागते. अन तू सकाळ सकून ये होती. हा, अन मी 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 सगळं बरोबरच करतो आता या मुरल्याचं. हा, ऐकत नाही हा तसा, याच्या हातात व्यवहारच ठेवत नाही मी आता. बाबा किसना संग बोलून राहिले? <coughs> म्या म्हटलं पान देवा.
हा, मामाजी पुढे जा पुढे, उठले ते ऐकतील अजून. मी जातो, तुम्ही बोला बोला, भाऊले म्हणा या म्हणा. काय म्हणता?
का बा, बाबा फोनवर कोणा संग बोलून राहिले?
काय मला नाही माहित, मी आता मागच्या अंगणात होती, मी गाई गाईजवळ होती. फोन काय माहित आला असेल कोणाचा. आणि तुम्हाला लय दुपारून झोपा येऊन राहिला, हे आलू पोंग्याची गाडी लावा लागत नाही का? हा, रात्री ना तुम्हाला लय ड्युटी लागली आणि दिवसा झोपा लागते नाही म्हणून विचारलं. म्हटलं काय नाईट टाइम ड्युटी लागली कोणती तर त्याच्या पगारावर भागते का मग आपलं? काय आपल्याला आलू पोंग्याची गाडी गिडी लावायचं काम नाही, पोंगे इकायचं काम नाही, नाही हा नाईट ड्युटी लय पक्की लागली वाटते.